भारतात एकोणीसशे चार साली सहकारी कायदा झाला. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सातारा, सांगली, कोल्हापूर भागात सहकारी कार्यकर्त्यांचे एक संघटन निर्माण झाले. सामान्य शेतकरी सावकारशाहीच्या पाशातून मुक्त व्हावा अशी अनेकांची इच्छा होती. पारतंत्र्याच्या कालखंडात सहकार चळवळ विकसित झाली नाही. शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक अडचणी असत. या अडचणी दूर करण्यासाठी प्रयोगादाखल सहकारी संस्था स्थापन करण्यात याव्या हा इंग्रज सरकारचा हेतू होता. जाणत्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सावकाराविरुद्धच्या जीवघेण्या व्याजातून गोरगरिबांची मुक्तता करण्यासाठी सहकारी संस्था हाच पर्याय निवडला. त्यानंतर देशात नागरी बँका, पतसंस्था सुरू झाल्या. देशातल्या एकूण बँकांपैकी एक तृतीयांश बँका महाराष्ट्रात होत्या. स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निर्माण करावी असा विचार प्रवाह सुरू झाला. नडलेल्या, पिचलेल्या, गाजलेल्या शेतकऱ्यांना सावकारी पाशातून मुक्त करावे, त्यांना माफक दरात कर्जपुरवठा करावा हा हेतू या बँकेच्या निर्मितीच्या मागे होता. सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी आठ जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी कराडमध्ये विचारविनिमय केला आणि यशवंतराव चव्हाण, आबासाहेब वीर, शंकरराव मोरे, रघुनाथ पाटील, बाळासाहेब देसाई इत्यादी कार्यकर्त्यांनी बँकेच्या स्थापनेबाबत विचार सुरू केला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतर त्यावेळचे लोकल बोर्डाचे अध्यक्ष लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या अध्यक्षतेखाली तेरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी कासेगावचे राजारामबापू पाटील आणि सातारा जिल्ह्यातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. त्यानंतर एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुन्हा एक बैठक झाली. सहकार खात्याशी चर्चा करून बँकेच्या स्थापनेसाठी अनुकूलता निर्माण व्हावी म्हणून यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, आर डी पाटील, धोंडीराम पाटील इत्यादी प्रमुख नेत्यांचे शिष्टमंडळ निश्चित करण्यात आले. त्यानंतर वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सहकार बोर्डाच्या कार्यालयात सभा झाली. यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई आदी मान्यवरांच्या बँकेसाठी भाग भांडवल गोळा करण्यासाठी जिल्हा दौरा निश्चित झाला. प्रत्येक तालुक्यासाठी भाग भांडवल जमा करण्यासाठी उद्दिष्ट ठरवण्यात आलं. भाग भांडवल गोळा करण्यासाठी अनेक तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले. विशेषतः आबासाहेब वीर, रघुनाथ पाटील, भिदा भिलारे गुरुजी, बाबुराव चव्हाण यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. जुलै एकोणीसशे एकोणपन्नास अखेर रुपये तेवीस हजार भाग भांडवल जमा झाले आणि अकरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सहकार खात्याकडे नोंदणी करण्याचा प्रस्ताव दाखल झाला. त्यावेळी चौऱ्याण्णव हजार एकशे सत्तावन्न भाग भांडवल जमा झाले होते. बँकेच्या स्थापनेबाबत आवश्यक अशा सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यावर बँकेचे चीफ प्रमोटर यशवंतराव चव्हाण यांना तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सातारा जिल्हा बँक स्थापनेस मान्यता असल्याचे मुंबई बँकेकडून कळवण्यात आले. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बँकेचे बँकेला रजिस्ट्रेशन प्राप्त झाले.
आणि आवश्यक असणारे दोन लाख भांडवल जमा झाले आणि अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी मुंबई राज्याचे गृहमंत्री माननीय नामदार मोरारजीभाई देसाई यांच्या शुभ हस्ते या बँकेच्या प्रत्यक्ष कामकाजाचा शुभारंभ सातारा येथील कन्या शाळेजवळील एका जुन्या घरात झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासमध्ये The North Satara District Central Cooperative Bank स्थापन झाली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्टमध्ये सातारा आणि सांगली अशा दोन जिल्ह्यांची निर्मिती झाली आणि सातारा जिल्ह्यासाठी बँकेचे नामकरण सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असे नामकरण करण्यात आले. बळीराजाच्या हिताचे कामकाज सुरू झाले. प्रगतीदर्शक वाटचालीमुळे स्वतंत्र इमारतीची गरज निर्माण झाली आणि पोवई नाक्यावरील मध्यवर्ती असे प्रशस्त वास्तू बांधण्यात आली. या वास्तूचे उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, संरक्षण मंत्री, भारत सरकार व स्वर्गीय बाळासाहेब देसाई, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते सात एप्रिल एकोणीसशे सहासष्ट रोजी करण्यात आले. बँक स्थापनेच्या वेळेस बँकेमध्ये आठ सेवक होते. आज बँकेच्या अकरा तालुक्यात तीनशेहून अधिक शाखा आणि चौदाशेहून अधिक सेवक कार्यरत आहेत. बँकेला नाबार्डचे सलग सहा वर्ष उत्कृष्ट कार्यक्षमता पुरस्कार प्राप्त झाले आणि ही संस्था महाराष्ट्रातच नव्हे, भारतीय कीर्तीचा एक मानदंड ठरली. सहकाराला बळकटी मिळावी यासाठी बँक संलग्न विकास सोसायटी सक्षमीकरणासाठी बँक सदैव कार्यरत आहे. जिल्हा बँक ग्रामीण विकासाचे मुख्य केंद्र आहे. ग्रामीण भागच्या विशेषतः विकास सोसायट्यांच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी जिल्हा बँक प्रयत्नशील आहे. सातारा जिल्हा बँकेने प्रथमतः एकोणीसशे सत्त्याण्णव साली विकास संस्थांमधील अनिष्ट तफावत दूर करण्यासाठी उपाययोजना करून संस्था सक्षम करण्यावर भर दिला. त्यासाठी नफ्यातील काही हिस्सा बाजूला करण्यात येतो. सभासद पातळीवर शंभर टक्के वसुली करणाऱ्या संलग्न विकास संस्थांना प्रत्येकी रुपये बारा ते सोळा हजार प्रमाणे आज अखेर एकूण दोन कोटी रुपयांची आर्थिक मदत बँकेने नफ्यातून केली आहे. सभासद सहकारी संस्थांना बारा टक्के दराने भागभांडवलावर लाभांश, बँक पातळीवर शंभर टक्के वसुली करणाऱ्या संलग्न विकास संस्थांना प्रत्येकी रुपये दोन लाख चौपन्न हजार दिले असून याकरिता आज अखेर सर्व संस्थांना मिळून रुपये तेवीस कोटी इतका भरघोस निधी नफ्यातून दिला आहे. त्यामुळे विकास संस्था सक्षम होण्यास मदत झाली आहे. बँकेमार्फत विकास सोसायट्यांचे सचिव यांना वसुली प्रोत्साहनपर बक्षीस पगार दिला जातो. विकास संस्थांना इमारत बांधकाम व गोडाऊन बांधकामासाठी शून्य टक्के दर्जाने कर्ज सुविधा उपलब्ध केली आहे. सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या दरम्यान शासनाने फळबाग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय फलोत्पादन कार्यक्रम हाती घेतला. या योजनेला गतिमान करण्यासाठी बँकेने जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतपुरवठा करून डाळिंब, द्राक्ष आणि स्ट्रॉबेरी या पिकांच्या उत्पादन वाढीसाठी बँकेने मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत.
सन एकोणीसशे शहाण्णव साली बँकेने हायटेक ॲग्रिकल्चर विभागाची निर्मिती केली. हायटेक विभागाच्या माध्यमातून परदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रीन हाऊस, पडीक जमीन विकास योजना, कृषी यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा योजनांसाठी कर्ज पुरवठा आणि प्रकल्प उभारणीसाठी मार्गदर्शन सुरू केले. वेळोवेळी शेतकरी मेळाव्यांचे आयोजन करून शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन केले. बँकेने तयार केलेल्या ग्रीनहाऊस सारख्या उच्च तांत्रिक शेतीचे प्रयोग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. बँकेने अर्थसहाय्य केलेल्या प्रकल्पास राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी भेटी दिल्या. बँक स्थापनेनंतर फक्त अल्पमुदत शेती कर्ज वाटप करत होती. त्यानंतर विकास सोसायटीच्या माध्यमातून शेती व शेतीपूरक कारणासाठी मध्यमुदत आणि दीर्घ मुदत कर्ज पुरवठा केला जात होता. आणि दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून जिल्ह्यातील उद्योग व्यवसाय वाढीसाठी बँकेने थेट कर्जाच्या माध्यमातून पतपुरवठा सुरू केला. यामुळे अनेक नवउद्योजक व गरजूंना स्वयंपूर्ण होण्यासाठी हातभार लागत आहे. या विभागाच्या माध्यमातून शासन पुरस्कृत व्याज परतावा देणारी महामंडळे, रोजगार व व्यवसाय निर्मितीच्या उद्देशाने सुरू केलेल्या विविध कर्ज अनुदान प्राप्त योजना अशा शासनाच्या पुरस्कृत योजनांसाठी वित्त पुरवठा करून राष्ट्र उभारणीच्या कार्यात बँकेने सक्रिय सहभाग घेतला आहे. सन एकोणीसशे नव्याण्णव पासून महिलांची आर्थिक उन्नती व्हावी, महिला सबलीकरण होऊन त्यांचे जीवनमान उंचवावे यासाठी महिला बचत गटांची चळवळ सुरू झाली. बँकेने या मोहिमेत पुढाकार घेत हजारो बचत गटांची निर्मिती केली आणि देशात सर्वात कमी म्हणजे नाममात्र चार टक्के व्याजदराने पतपुरवठा सुरू केला. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात बचत गटांचे मोठे जाळे तयार झाले असून महिला उद्योजिका बनून स्वयंपूर्ण झाल्या आहेत. सन दोन हजार सहा मध्ये सातारा शहरात जिल्हा परिषदेसमोर एक्केचाळीस गुंठे जागा खरेदी करून या जागेवर आज अस्तित्वात असणाऱ्या भव्य देखणे मुख्य कार्यालयाची इमारत उभी राहिली. बदलत्या बँकिंग व्यवस्थेनुसार बँकेने सन दोन हजार नऊ मध्ये संगणक प्रणालीच्या माध्यमातून कामकाज सुरू केले. पुढे काळानुरूप बदल स्वीकारून सन दोन हजार तेरा पासून सर्व शाखा कोरिंग बँकिंग प्रणालीमध्ये जोडून ग्राहकांना राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांप्रमाणे आधुनिक बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्यास सुरुवात झाली. बँकेस भारतरत्न माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी भेट दिली आणि बँकेच्या कामकाजाचे तोंड भरून कौतुक केले. बँकेने सतत शंभर टक्के वसुली ठेवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवून एक इतिहास घडवला आहे. बँक सामाजिक कल्याणकारी योजनांना सढळ हस्ते मदत करते. दुष्काळ निधी, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, जवानांच्या वेलफेअर फंडसाठी निधी, कोरोना काळात गरजूंना मदत, पूरग्रस्तांना मदत, चारा छावण्यांना मदत अशी मदत बँक वेळोवेळी करत असते. सहकार क्षेत्रातील पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांना वेळोवेळी बँकिंग क्षेत्रातील बदलती धोरणे, नवनवीन तंत्रज्ञान, योजना यांचे प्रशिक्षण सातत्याने दिले जाते. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत सहभागी खातेदाराला बँकेच्या नफ्यातून प्रीमियम परत दिला जातो आणि दोन लाखाचे मोफत अपघात विमा संरक्षण दिले जाते. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत सहभागी खातेदाराला बँकेच्या नफ्यातून प्रीमियम परत दिला जातो आणि दोन लाखाचे मोफत अपघात विमा संरक्षण दिले जाते.